गाईज, ही तुम्ही शेंग बघत आहात, त्याचे आम्ही आता भजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आम्ही आता हे शेवग्याची शेंगा कट करून शिजवायला ठेवतोय.
त्यात थोडंसं मीठ
आणि त्यात थोडंसं मीठ टाकतोय.
थोडीशी हळद
आणि थोडीशी हळद टाकूया. त्याला हलवून घेऊया आणि आता आपण त्याला उकळी होईपर्यंत शिजवायला ठेवूया.
चना डाळ.
तोपर्यंत आपण आता भजी बनवायची तयारी करूया. त्यासाठी लागणारे चना डाळीचं पीठ, थोडीशी हळद टाकूया, 1 चमचा मिरची पावडर टाकूया आणि थोडासा ओवा टाकूया. आणि आता जरा आपण मिक्स करूया. थोडंसं पाणी टाकूया.
भजी बनवतो तसे आपण बॅटर तयार करून घेऊ.
आता ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. ह्या शेंगा बॉयल झाल्या आता हे आपण काढून घेऊया. आता हे आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता ह्यातनं आपण अशा शेंगा काढून घेऊया. ह्या पाणीचा वापर आपण आमटीमध्ये सुद्धा करू शकतो. आता ह्या काढलेल्या शेंगा आपण तळणार आहोत. तेल गरम झालंय की नाही हे चेक करण्यासाठी आता आपण पापड टाकूया.
तेल झालेलं आहे गरम. आता आपण भजी टाकूया. हे याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया. आता आपण हे एक एक बुडवून त्याच्यामध्ये टाकूया.
आपले शेवगा पकोडे तयार झाले.
आता हे आपले शेवगा पकोडे तयार झाले आहेत. ह्याला शेवग्याची भजी पण म्हणतात.
ते बाकीची राहिलेली पण आता आपण तळून घेऊया. ही भजी खूप छान लागतात. नवीन रेसिपी आहे, सर्वजण ट्राय करा घरी.
तोंडाला जर ह्याच्याकडे बघून पाणीच सुटलं असणार तुमच्या तोंडाला. ह्याच्याकडे बघून तुम्हाला तोंडाला पाणीच आले असणार आहे. खावा आहे कांदा, खावा आहे शेवग्याचे पकोडे.
छान आहे.
खूप छान आहे हे शेवगा पकोडे. तुम्ही पण ट्राय करून बघा. नेक्स्ट व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.